नमस्कार मंडळी, तिळगुळाच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला सांगते. पॅन गरम करून पॅनमध्ये जास्तीचे सगळे तीळ मंद आचेवर छान भाजून घेतले, कारण आता संक्रांत जवळ आलेली आहे आणि सगळ्या तिळाचं कूट एकत्र करून ठेवलं म्हणजे तिळगुळाच्या पोळीचं सारण पण लगेच बनवता येईल, म्हणून सगळे तीळ आधी छान भाजून घेतले. तसंच शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे मंद आचेवर भाजून घेतले. तीळ आणि शेंगदाणे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यांमधनं वेगळे वेगळे फिरवून घेतले आणि त्याचा कूट तयार करून घेतला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर वड्या तयार करण्यासाठी बरोबर 1.5 वाटी तिळाचं आधी कूट घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे दोन्ही कूट एकत्र केलं आहे. बरोबर 1.5 वाटी तिळाचं कूट घेतलं आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं. त्यानंतर कढई गरम करून त्यामध्ये एक छोटा चमचा तूप घातलं आहे. त्यामध्ये बरोबर 1.5 वाटी गूळ घातला आणि मंद आचेवर हा गूळ छानपैकी 5 ते 10 मिनटं परतून घेतला. त्यामध्ये परतताना अगदी थोडंसं पाणी घातलं. पाणी 2 ते 3 चमचेच आपल्याला घालायचं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनटात हा गूळ विरघळायला सुरुवात होते. हा विरघळल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे कूट होतं ते कूट घातलं सगळं आणि अर्धा चमचा त्यामध्ये वेलची पूड घातली. हे सगळं मिश्रण पटकन छान एकजीव करून घेतलं आणि हे पटकन हलवून घ्यायचं आहे. हे छान हलवून झाल्यानंतर एकीकडे मी ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं. हे मिश्रण पटपट हलवून ते ताटामध्ये टाकलं आणि चमच्याने हे सगळं पसरवून घेतलं आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा पसरवून घेऊ शकता, परंतु हाताला थोडा चटका बसण्याची शक्यता असते, म्हणून वाटीने किंवा चमच्याने हे पसरवून घेतलं आणि त्यावर खोबऱ्याचा थोडासा किस पेरला आणि या वड्या छान चाकूने कापून घेतलेल्या आहेत. खूप छान अशा तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या पटकन निघतात आणि मी तुम्हाला ह्या वड्या काढूनसुद्धा दाखवते आहे. खूप छान मऊ अशा तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहे. तुम्हीसुद्धा संक्रांतीला अशा प्रकारे वड्या तयार करून ठेवू शकता. खूप पटकन होतात. नक्की करा. धन्यवाद.